जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries Limited मध्ये. तर प्रत्येक वेळेस मी तुम्हाला म्हणत असते की तुम्ही वेगवेगळं कलेक्शन ठेवलं पाहिजे. तर महाराष्ट्राचं स्पेशल टेस्ट, अस्सल मराठमोळं टेस्ट आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघू शकतात अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला मस्त सुंदर अशा लिनन कॉटनमध्ये साड्या मिळून जाणार आहेत, ज्यामध्ये तुम्ही जर डिटेलिंग जर बघणार ना तर डिटेलिंगमध्ये तुम्ही इथे बघू शकतात की बॉर्डरला असं छानपैकी तुम्हाला दोन्ही साईडला बॉर्डर मिळते आणि थोडीशी ब्रॉड अशी बॉर्डर मिळणार आहे. टू बाय थ्री समथिंगची तुम्हाला बॉर्डर मिळून जाणार आहे आणि ह्यात तुम्हाला मस्तपैकी हेवी असं थोडंसं डायमंड्सचं सुद्धा काम मिळणार आहे आणि याच्यासोबतच तुम्हाला मल्टी कलर धाग्यांचं सुद्धा काम बघायला मिळून जाणार आहे. सोबत जरीचं काम मिळतंय आणि छान अशी खणवाली बॉर्डर तर मिळतेच आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला मस्तपैकी असं विविंग सुद्धा मिळते. अशा पद्धतीने जे आहे प्रॉपरली तुम्हाला विविंगची फिनिशिंग सुद्धा मिळणार आहे. साड्या खूप छान आणि सुंदर अशा असणार आहेत. नेसल्यानंतर सुद्धा या साड्या खूप छान दिसतात. आता मी सुद्धा याच्यातला एक डिझाईन वेअर केलेला आहे. आता मी डिझाईन म्हणते, same as it is sari नाहीये, कारण की यामध्ये जे आहे डिझाईन तुम्हाला वेगळं मिळून जाणार आहे आणि आपल्याकडे अशा साड्यांमध्ये एका फॅब्रिकमध्ये तुम्हाला खूप प्रकारचे डिझाईन मिळून जातात, बरोबर. तर तुम्हाला कोणत्याही डिझाईनची रिक्वायरमेंट असेल स्क्रीनशॉट घ्या आणि फटाफट दिलेल्या नंबरला शेअर करा. तर आता मी तुम्हाला या साड्यांचे रंग दाखवते. खूप छान छान असे सुंदर तुम्हाला रंग सुद्धा मिळून जाणार आहे आणि या सर्व साड्यांमध्ये क्वालिटी तुम्हाला एक नंबर शंभर टक्के क्वालिटी मिळते. बघू शकतात रंग बघू शकतात, खूप छान असं सूर्याकडे वळणारे, थोडंसं तुम्हाला धम्म ऑरेंज रंग हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला मिळून जातोय. पदरमध्ये असं टेशल्स वगैरे सुद्धा मिळणार आहे. सर्व काही मिळणार आहे फक्त आणि फक्त Apple Lifestyle Industries Limited मध्ये. तर आपल्याकडे जे आहे ना तुम्हाला सर्व काही क्वालिटी प्रोडक्ट मिळून जातात आणि स्वस्त वगैरेच्या चक्करमध्ये फसायचं नाही, स्वस्त आपण ठेवत सुद्धा नाही. आपल्याकडे तुम्हाला प्रीमियम रेंज मिळून जाते, बरोबर. साड्यांची सर्व टाईपची व्हरायटी मिळते आणि प्रीमियम सेगमेंटमध्ये आपण डील करतो, तर त्यामुळे स्वस्त जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे नाही आले तरी चालेल, परंतु जर तुम्हाला प्रीमियम आणि क्वालिटी हवी असेल तर आणि तरच तुम्ही इथे एकदा व्हिजिट करू शकतात, कारण की आपल्याकडे तुम्हाला क्वालिटी प्रोडक्ट हे ना एकदम रिझनेबल फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही मिळून जातं. अगदी खिशाला परवडणारे तुम्हाला रेट मिळून जातात आणि साड्यांची प्रत्येक टाईपची व्हरायटी तुम्हाला ॲपलमध्ये मिळून जाणार आहे. तुम्हाला कोणत्याही टाईपचं टेस्ट हवं असेल, प्रिंट हवं असेल किंवा हेवी साड्या हव्या असतील किंवा तुम्हाला विविंगचे हेवी कॉन्सेप्ट हवे असतील तर सर्व काही तुम्हाला एका छताखाली अवेलेबल होणार आहे. कारण की साड्यांचं जर जिथे नाव निघेल आणि तिथे ॲपलचं नाव नाही निघणार असं होऊच शकत नाही. ॲपल ही एकमेव अशी ब्रँड आहे की जिथे साड्यांचं नाव निघालं आणि व्हरायटीचं नाव निघालं, युनिकनेसचं नाव निघालं, क्रिएशनचं नाव निघालं आणि ॲपलचं नाव नाही निघालं होऊच शकत नाही. तर अशी एक ब्रँड जी आहे ॲपल, इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व पर्चेसिंग करू शकतात. आणि आपण अतिशय प्रामाणिकपणे गेल्या वीस ते एकवीस वर्षांपासून बिझनेस करतोय. तुम्हाला जर व्यापाराबद्दल काहीही इन्फॉर्मेशन नसेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्यासोबत जुळून तुम्हाला सर्व काही नवीन सुरुवात करायची आहे किंवा तुम्हाला नवीन सुरुवात करायची आहे किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला नॉलेज नाही आहे, सपोर्ट हवा आहे, तर Apple Lifestyle तुम्हाला कम्प्लिटली गायडन्स आणि सपोर्टसुद्धा मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला साड्यांची अशा टाईपची व्हरायटी बघायला मिळून जाईल. बरोबर, तुम्ही विकू शकतात आणि कसं विकलं पाहिजे, काय विकलं पाहिजे, किती मार्जिन ठेवलं पाहिजे, हे सर्व गोष्टी तुम्हाला आपल्याकडून कम्प्लिटली सांगितलं जाणार आहे. आणि साड्यांमध्ये व्हरायटीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अशा साड्यांमध्ये तुम्हाला dark colour chart, light colour chart किंवा वेगवेगळे रंग किंवा तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पॅटर्न, आता पर्टिक्युलरली लिनन कॉटनमध्ये आपल्याकडे सातशे ते आठशे डिझाईन अवेलेबल आहे. ते एवढं सर्व कोणाकडे अवेलेबल असतं? एका मॅन्युफॅक्चररकडे. कारण की आपल्याकडे ग्रे म्हणतात ना ज्याला, ग्रे म्हणजे काय, बेस फॅब्रिक असतो ज्याचा व्हाईट रंग असतो, त्या ग्रेपासून तर पूर्णपणे फिनिशिंग प्रोडक्ट सर्व आपल्याकडे बनवलं जातं. आता ह्यामध्ये जी ही शिरोस्की वगैरेच्या साड्या असल्या किंवा हेवी झरकनच्या साड्या असल्या तर सर्व टाईपची व्हरायटी तुम्हाला इथे मिळून जाते. आता साड्यांची प्रत्येक व्हरायटी का मिळते बरं? कारण की आपलं स्वतःचं फॅक्टरी युनिट आहे, इन हाऊस सर्व काही प्रोडक्शन होत असतं आणि सोबतच आपलं मिल प्रिंटिंग युनिट स्वतःचे, डिजिटल प्रिंटिंग युनिट स्वतःचे, विविंग युनिट स्वतःचं आहे आणि सोबतच तुम्हाला ज्या हेवी एक्सक्लुझिव्ह साड्या असतात हँडवर्क वगैरे, त्या सर्व साड्यांची एम्ब्रॉयडरी वगैरे, एम्ब्रॉयडरी युनिटसुद्धा स्वतःचं आहे. तर त्यामुळे रेट्स तुम्हाला तसेच मिळणार आहे आणि अगदी तुम्ही खूप छान प्रकारे मार्जिन लावून पुढे सेल करू शकणार. अशा प्रकारच्या तुम्हाला साड्या हव्या असतील तर तुम्हाला एकदा इथे नक्की व्हिजिट करावी लागणार आहे. Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये एकदा नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही सर्व काही तुम्हाला जे हवंय तसं अगदी मनासारखं पर्चेसिंग करू शकता. व्हिडिओ कॉलची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि वर्ल्ड वाईड शिपमेंट अवेलेबल आहे. सोबतच तुम्ही इथे येणार तर पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा मिळणार आहे. अजून काय हवंय तर तुम्ही एकदा इथे व्हिजिट करून सर्व काही पर्चेसिंग करू शकतात. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.